छोटी चिल्ली पिल्ली घेऊन आम्ही रोवणाला जातोय. रोवणे शोधतोय. सकाळीच काही लोकांनी घेऊन गेले, आता कुठे भेटतील?
अरे चप्पल केली काय आपल्याला
फाड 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 खाली नको, चल सोड. जाऊ दे. बघ कसा भारी हा रोवणं.
काय होतो.
मला वाटलं भेटणार नाही पण भेटली. हे बघ अजून इथं खाली पण आहे, हे बघ इथं आहे, अजून इथं पण आहे. वा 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 वा, तिकडे पण आहे, इथं पण आहे.
लाल माती नाही येतात वाटतं ना.
ओके थांब, एक हा ठीक आहे.
एक एक आहे, एक आहे, एक आहे, एक
अजून असतील कुठेतरी.
त्याला पण तुम्ही काय
काला आहे साईड काला इथं उठ.
तिकडं काय आहे तिकडं? ते छोटं छोटं काहीतरी चितल्यांसारखं पण आहे वाटतं. काय
फुलू फुलू
पहिल्यांदाच नशिबात भेटलेलं. काठी घेऊ काय? हा बघा, काळजीपूर्वक काढायला लागतात ती, आणि ते ज्यांना अनुभव आहे ते खूप चांगल्या प्रकारे काढतायत. हे बघा, थांबा थांबा जरा, असंच घेऊन पकडा तिथे. नको नको, चालेल द्या इकडे. हा भुंगा काढून टाका ना त्याला.
किराय
भुंगे भुंगे आहेत आतमध्ये.
बाद होत आलं होतं तसे चांगलं आहे.
दोन आहेत ती, अजून एक आहे खाली. कळा आहे नाही. हे पण तिथं वरती पण आहे काय? पप्पी टॉवेल नीट कर ग जरा. ते मी ड्रेसमधून पण नेलं.
फोन नाही उचलला तर बोलतो कशा सतरा
कसा
कसाल?
टाकतो.
हा बघ बघ.
अरे ती जागा बघ कशी झाली.
पडलं बघ.
तर बघ खाली पाय खाली.
ते कसं चांगलं आहे? अरे देवा, टॉवेल मधलं पडलं, ठेवताना पडलं असेल.
कधी बोललो?
सस्ता जुगाड. नाही गेले. कुठून वाट होती मगाशी ग?
चल इथूनच खाली.
नाही, इथून शॉर्टकट पण होते ना कुठेतरी. अरे अडकलं काटा.
त्याच्यात थोडी
बघा कोकणात कशा प्रकारे रोवणं शोधली जातात ते. रोवणं म्हणजे मशरूम. बघा आम्ही रोवणं शोधत शोधत कुठपर्यंत आलो. मम्मी पकड मला, मी जाईल वाहून. आईच्या गावात. हा बापरे बापरे, कसं बघाय. डर के आगे जीत है. मम्मा बापरे, त्या मायला या पाण्याच्या. अरे सुरसुरी सारखं काय उडतं ते. गावात काय भारी जागा आहे.
हे हिच्यावर भरोसा नाही त्यांचा, एक एक दोन दोन विकतात.
तिच्या आईला तुटला.
असू दे, धुवूया का? आईला खाली कोण गेलं डायरेक्ट ढगात जाईल नाही.
हम्म. आवाज झाला.
खूप चालून चालून दमायला झालं आणि आता खूप दम लागलाय.
नाही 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 बोलत.
त्यांना भेटलायच चांगला पाऊस ना.
करून किती त्यांना
करण नाही, करण आधीच आला. करणने नाही घेतलं.
ही कुठं भेटली?
ही इथं कारलीवर, कारलीवर भेटली. भरपूर ठिकाणी गेलो माहिती आहे. दहा पंधरा रोवणी तरी ह्या केलेल्या.
कुसले
ही ही आहेत ना, ही ही तर कुसल्या. म्हणजे जरी सकाळी कोण गेला असतं ना किंवा संध्याकाळी काल तरी भेटल्या असत्या.
तू मस्त
अजून उद्या जाणार आहोत सकाळी आम्ही.
तुला संध्याला भाजीचं काम झालं.
हा, दमायला झालं भरपूर.
हम्म. चालेल, खबर चांगला पिशवी काय म्हणे.
ड्रेस पण फाटला माझा. हा बघ तेजू, हे देखो. हळू झालो. <laughs> एवढी पण नको चालू. चल फास्ट घे, फास्ट घे, मध्यम घे, मध्यम, मीडियम घे. चल मीडियम म्हटलं. आता मी दुसऱ्या ठिकाणी जातोय वरती बघायला रोवणी.
गाडी काढून चालत्या गाडी काढून घ्यायची. जिथपर्यंत झाली तिथपर्यंत.
बाई हे बघा, आजचं आजचा खजिना एवढा भेटला.